shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहर हे विकास कामातून बदलत असून हे आता नगरकर बोलू लागले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून 150 कोटी रुपये मंजूर करून आणले असून त्यातील केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोड या पहिल्या काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. भविष्यकाळात सर्वांगीण विकास कामातून नगर शहर समस्यामुक्त होत असून रिझल्ट देण्याचे काम सुरू आहे. आतापर्यंत कोणाच्या काळात जास्त काम झाले आहे याची माहिती जर कोणाला मागायची असेल तर त्यांनी मागावी. यामध्ये आमदार संग्राम जगताप हेच नाव घेतले जाईल. सर्वांना बरोबर घेऊन पक्षविरहित विकास कामे सुरू आहेत असे प्रतिपादन आमदार जगताप यांनी केले आहे. नगर शहरासह जिल्ह्यात डेंग्यू रुग्णसंख्येत वाढ होत असून आठवड्याभरात 13 नवीन रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे एकूण संख्या 71 वर पोहोचली आहे. पावसाळ्यात साचलेल्या पाण्यात एड्स इजिप्ती डासांची उत्पत्ती होत असल्याने डेंग्यू, चिकनगुनिया व झिका आजारांचा फैलाव वाढला आहे. आरोग्य यंत्रणांनी नागरिकांना आठवड्यातून एकदा कोरडा पाडण्याचे व अडगळीतील पाणी रिकामे करण्याचे आवाहन केले आहे. नगर जिल्ह्यातील काही व्यक्तींनी शासकीय पोर्टलचा वापर करून गैरमार्गाने दिव्यांग प्रमाणपत्रे मिळवली आहे. या प्रमाणपत्रावर रुग्णालयात कुठलीही नोंद नाही. रुग्णालयाचे लॉग इन वापरून प्रमाणपत्रे काढली गेली असून कोणत्याही संगणकावरून व IP IDवरून ती काढली याची माहिती पोलिसांना द्यावी असे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय घोरगे यांनी सायबर पोलिसांना पत्राद्वारे कळवले आहे. मात्र रुग्णालयाने फिर्याद दिलेली नाही. शहरातील मोकाट कुत्रे पकडून त्याचे निर्बीजीकरण करणारी पालिकाची यंत्रणा वर्षभरापासून ठप्प आहे. त्यामुळे मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढत आहे. पीपल्स फॉर ॲनिमल या संस्थेचा ठेका जुलै 2023 मध्ये संपला आणि नवीन ठेका देण्यासाठी महापालिकेने निविदा प्रक्रियेत विलंब केला आहे. त्यामुळे नागरिक चांगलेच वैतागले असून आता तरी निविदा प्रक्रिया सुरळीत पार पडून मनपाला कुत्रे पकडणारा ठेकेदार मिळेल का असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात आहे. वारुळवाडी परिसरात घरगुती वापराच्या गॅस टाक्या अवैधरित्या व्यावसायिक गॅस टाकीत रिफिलिंग करतानाचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 3 आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडील 1,60,000 रुपये किमतीच्या 80 रिकाम्या टाक्या, 1,24,000 रुपये किमतीच्या 31 व्यावसायिक गॅस टाक्या, 6 वजन काटे, 6 गॅस सिलेंडर रिफिलिंग मशीन व मोटार असे 6,65,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.